सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज तुमच्यासमोर यायला थोडा वेळ लागला कारण की तब्येत पूर्ण डाऊन आहे. तरीसुद्धा साडेआठ नऊपर्यंत व्हिडिओ यायचा कायम, पण आज साडेदहा दहा साडेदहा वाजलेत. थोडंसं सहकार्य करायचं आहे. मॅसेजचे रिप्लायसुद्धा जवळजवळ दीड ते दोन हजार पेंडिंग आहेत. त्या मुलांना पण सांगतोय की आज मला काही जमणार नाही, पण तरी पण आज संध्याकाळपर्यंत सगळ्यांचे रिप्लाय देण्याचा प्रयत्न मी मी करेन शंभर टक्के. सो काल दिवसभरात ज्या काही घटना घडल्या, म्हणजे काय अपडेट असतील, मुंबई पोलीस असेल किंवा अदर काय असेल, तर आपण आज बघणार आहोत की एकंदरीत कशा पद्धतीने काय काय झाले. काल काही ठिकाणी हॉल तिकीट पण आलेत, मुलांचे हॉल तिकीट आले, मुलींचे हॉल तिकीट पण आलेले आहेत. मग त्याच्यावरती वेगवेगळे प्रश्न आलेत. मग रात्री आपण लाईव्ह पण घेतलेला होता. लाईव्ह घेतल्यानंतर काय झालं, अचानक पाचशे आकडा गेल्यानंतर कमेंट स्टॉप झाला. दोन वेळा लाईव्ह आलो, पाचशे पाचशे लोक ज्यावेळी ऑनलाईन आले विद्यार्थी, त्यावेळी लगेचच कमेंट ऑफ झाल्या. दोन वेळा ट्राय केला, दोन वेळा पण ऑफ झाल्या. तब्येत पण डाऊन होती म्हणून <clears throat> म्हणलो उद्या बघूयात आपण काय करायचं ते. पण एकंदरीत त्या मुलांनी <clears throat> जे प्रश्न केले होते त्याच्यावरती लगेचच नंतरचा व्हिडिओ येणार आहे की तुमचे जे प्रश्न होते, विविध प्रश्न ते डोक्यात घेतलेले आहेत. आज याच्यानंतरचा व्हिडिओ किंवा काहीतरी त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार आहे. सो पहिला आपण बघूया कालचे ज्या सगळे अपडेट झालेले आहेत त्या अपडेट आपण आता पहिला घेणार आहोत. त्या खूप महत्त्वाच्या आहेत. काही मुलांपर्यंत त्या पोहोचल्या नाही आहेत, काही मुलांना त्याचं मिनिंग कळालं नाही, काही मुलांचे प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने आहेत, ते कसं बघायचे आहेत. पहिला सुरुवात म्हणजे सी पी मुंबईचं मुलींसाठी चालकसाठी अर्ज किती आले होते, त्याच पद्धतीनं सी पी मुंबईसाठी मुलींसाठी <coughs> शिपाई या पदासाठी चाल अर्ज किती आले होते एकूण, आणि मुलांसाठी शिपाई ड्रायव्हर चालकसाठी किती अर्ज आलेले होते हे आपण पहिला बघणार आहोत. कारण प्रत्येक मुलाचा प्रश्न काल तोच होता की सर तिन्ही घटकामध्ये किती किती अर्ज आले होते सांगा. एकंदरीत सगळ्या गोष्टी मी आता तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर <clears throat> मुलांचं ग्राउंड हे अकरा तारखेपासून सुरू होते, ऑगस्टपासून, आणि अकरा ऑगस्टला किंवा हॉल तिकीट कधी येतील त्या घटकाचं मुलांचं, किंवा त्या पद्धतीनं वेळापत्रक कधी येईल, वेळापत्रक कधी येईल हे सुद्धा विचारलेलं होतं. सो हॉल तिकीट आणि वेळापत्रक मुलांचं हे कधी येणार आहे हे सुद्धा आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या पद्धतीनं मुलींचं सुद्धा बॅट्समनचं हॉल तिकीट कधी येईल आणि बॅट्समन नऊ आणि दहा ऑगस्टला टाकलेले आहेत, ॲडिशनल मुली टाकलेल्या आहेत. कॉन्स्टेबल मुलींमध्येच ॲडिशनल मुली ह्या बॅट्समनचं टाकलेल्या आहेत, तुम्ही बघितलेलंच असाल. त्यानंतर कारागृह वेळापत्रक कधी येईल, मुलांचं कारागृहाचं हे ग्राउंड सुरू झालेलं आहे, त्याचं कारागृहाचं वेळापत्रक कधी येईल ते पण सांगणार आहे. कारागृहाचं हॉल तिकीट कधी येईल हे सुद्धा तुम्हाला मी बोलणार आहे, आणि कारागृह कधी संपेल हे पण तुम्हाला बोलणार आहे. आज एक तीन चार घटनांना किंवा मुद्द्यांना मी हात घालणार आहे. सो पहिला आपण सिक्वेन्सने बघूयात की जे काही सी पी मुंबईला अर्जांची संख्या जी होती मुलांसाठी ती किती आलेली होती हे आपल्याला बघायचे आहे. कारण की तो घटक आता दहा तारखेला क्लोज झालेला आहे आणि एकदम परफेक्ट आकडा तुम्हाला सांगणार आहे आता, समजलं.
सो आपण बघूयात की जवळजवळ थोडक्यात सांगतोय, महत्त्वाचं म्हणजे चार ते दहा ऑगस्टपर्यंत किती अर्ज आलेले ते. त्याच्या आधी एकोणीस जुलैला सुरुवात झाली. एकोणीस जुलैपासून ते तीन ऑगस्टपर्यंत मुलांचं चालक सुरू झालेलं होतं आणि होतं. तर तीन ऑगस्टपर्यंत तीस हजार तीनशे मुलांनी एकंदरीत फिजिकल दिलेलं होतं. तीन ऑगस्टपर्यंत, एकोणीस जुलैपासून ते तीन ऑगस्टपर्यंत तीस हजार तीनशे मुलांनी फिजिकल दिलेलं होतं. तर नंतर एकोणीस जुलै सॉरी चार ऑगस्ट ते दहा ऑगस्टपर्यंत साठ हजार सहाशे शहाऐंशी मुलांनी दिलेलं होतं. चार ऑगस्ट ते दहा ऑगस्टपर्यंत, म्हणजे अजून दहा ऑगस्ट लांब आहे थोडंफार, तर दहा ऑगस्टपर्यंत साठ हजार सहाशे शहाऐंशी मुलं हे फिजिकल देणार आहेत. एकंदरीत तुम्ही जर आकडा बघितला तर एकोणीस जुलै ते तीन ऑगस्टपर्यंत आणि चार ते दहा ऑगस्टपर्यंत असं नव्वद हजार नऊशे शहाऐंशी नव्वद हजार नऊशे शहाऐंशी मुलांचं फिजिकल हे दहा तारखेपर्यंत होणार आहे. नव्वद हजार नऊशे शहाऐंशी म्हणजे जरा कमी जरा एक्क्याण्णव हजार मुलांचं शिपाई ड्रायव्हरचं चालकचं ग्राउंड हे पूर्ण झालेलं आहे. जवळजवळ एक्क्याण्णव हजार अर्ज मुंबई सी पी ड्रायव्हरसाठी आलेले होते मुलांसाठी. एक गोष्ट क्लिअर झाली, नव्वद हजार सहाशे शहाऐंशी. त्यानंतर चालकचं बघूयात. चालकचा अजून मुलांचा एक घटक पूर्ण व्हायचा आहे दहा तारखेपर्यंत, तोपर्यंत मुलींचा तिसरा चौथा घटक सुरू झालेला आहे. म्हणजे मुलींची जी अर्जांची संख्या मुंबईला ती कमी झालेली आहे. एकट्या तीन चार घटक मुलींचं पकडून फक्त मुलांचं ग्राउंड तेवढं आहे ड्रायव्हरचं. ड्रायव्हरला एक्क्याण्णव हजार आहेत आणि तुम्ही जर नंतर बघितला तर सगळ्या मुली पकडून आतापर्यंत सगळ्या घटकातल्या एकोणनव्वद हजार आठशे अकरा मुली होतात. एकोणनव्वद हजार आठशे अकरा मुली होतात. सगळे घटक पकडून ते मुलांच्या ड्रायव्हर एवढे सुद्धा अर्ज नाही आहेत मुलींचं. ही कंडिशन आहे. चला तर बघूयात आपण चालकसाठी एकोणीस ते अठ्ठावीस जुलैपर्यंत, अठ्ठावीस दिवस अठ्ठावीस जुलै शेवट होती आणि तिथं नऊ हजार आठशे त्र्याहत्तर अर्ज आलेले होते मुलींचे चालकचे नऊ हजार आठशे त्र्याहत्तर अर्ज आलेले होते. आणि चौदा तारखेला ह्या दोनशे मुली जर ॲड केल्या तर कमीत कमी हे दहा हजार आकडा होईल, दहा सव्वा दहा हजारपर्यंत जास्तीत जास्त जाऊ शकतो, नसेल तर नाही. त्यानंतर एकोणतीस ऑगस्टपासून <coughs> एकोणतीस जुलैपासून हे दहा ऑगस्टपर्यंत सर्व फिमेल कॉन्स्टेबलचं ग्राउंड सर्व फिमेल कॉन्स्टेबलचं ग्राउंड आहेत की ज्याच्यामध्ये चार ऑगस्टला सात हजार मुली, पाच ऑगस्टला आठ हजार मुली, सहा ऑगस्टला आठ हजार पाचशे मुली, सात ऑगस्टला आठ हजार पाचशे मुली, आठ ऑगस्टला आठ हजार पाचशे मुली, नऊ ऑगस्टला आठ हजार पाचशे मुली आणि दहा ऑगस्टला सहा हजार चारशे पासष्ट मुली आहेत. हा कमी आकडा आहे कॉन्स्टेबलचा दहा तारखेला सहा हजार चारशे पासष्ट मुली. त्यामुळं ह्याच्यामध्ये दोन हजार मुली कुठल्या ॲड केल्यात, बॅट्समनच्या मुली ॲड केल्या, म्हणजे तेवीसशे मुली. हे झाला आकडा जवळजवळ साडेआठ नऊ हजारपर्यंत जाते, नऊ हजारपर्यंत जातोय हा तेवीसशे बॅट्समन ॲड केल्यानंतर, म्हणजे परफेक्ट स्ट्रेंथ जमते बरोबर साडेआठ नऊ हजारची. त्यामुळे बरोबर त्यांनी नियोजन केलेलं होतं. तर आपल्याला बघूयात चार ते दहा ऑगस्टपर्यंत किती मुलींचं ग्राउंड झालेलं होतं. नवीन जी आर आलेला होता एक तारखेला, नवीन दुसरं सत्र, त्याच्यामध्ये पंचावन्न हजार चारशे पासष्ट मुलींचं ग्राउंड हे झालेलं होतं. आणि त्याच पद्धतीनं एकोणतीस तारखेपासून ते तीन ऑगस्टपर्यंत बावीस हजार एकशे त्र्याहत्तर मुलींचं फिजिकल झालेलं होतं.
एकोणतीस जुलैपासून ते तीन ऑगस्टपर्यंत बावीस हजार एकशे त्र्याहत्तर मुलींचं हे फिजिकल झालेलं होतं आणि चार ऑगस्टपासून दहा ऑगस्टपर्यंत पंचावन्न हजार चारशे पासष्ट मुलींचं फिजिकल पूर्ण होणार आहे. अजून दहा तारीख पुढे आहे. तर तुम्हाला बघायचं असेल तर एकोणतीस फक्त शिपाईचं सांगतोय, शिपाईचं सांगतोय कॉन्स्टेबलचं मुलींचं एकोणतीस तारखेपासून एकोणतीस जुलैपासून ते दहा ऑगस्टपर्यंत जर बघितलं तर सत्याहत्तर हजार सहाशे अडतीस महिला कॉन्स्टेबलचं ग्राउंड पूर्ण होणार आहे दहा तारखेपर्यंत. सत्याहत्तर हजार सहाशे अडतीस महिलांचं जे कॉन्स्टेबलचं ग्राउंड आहे ते दहा तारखेपर्यंत पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि त्यामध्ये तुम्ही तेवीसशे मुली या बॅट्समनच्या जरा कमी आहेत त्या पकडायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तेवीसशे मुली ज्या नऊ आणि दहा तारखेला आहेत त्या मुली नऊ आणि दहा तारखेला पकडायच्या आहेत तेवीसशे. त्या पद्धतीनं आपण जर बघायला गेलं तर जवळजवळ एकोणीस जुलैपासून ते दहा ऑगस्टपर्यंत एकोणीस जुलैपासून ते दहा ऑगस्टपर्यंत बॅट्समनच्या तेवीसशे मुली, चालकच्या नऊ हजार आठशे त्र्याहत्तर मुली आणि शिपायाच्या सत्याहत्तर हजार सहाशे अडतीस मुली अशा पद्धतीनं जवळजवळ हा आकडा होतोय. तिन्ही घटक मिळून एकोणनव्वद हजार आठशे अकरा एकोणनव्वद हजार आठशे अकरा मुलींचं ग्राउंड हे दहा ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे. तिन्ही घटक मिळून एकोणीस जुलैपासून आतापर्यंत एकोणनव्वद हजार आठशे अकरा मुलींचं हे फिजिकल आता पूर्ण होणार आहे. आता हे झालं परफेक्ट आकडा, बाकी सगळं जे इथून मागचं झालं त्याच्याविषयी. आता विषय वेगळ्या पद्धतीने आहेत. मुलांसाठी आता येऊयात आपण. मुलांचं हॉल तिकीट अकरा तारखेपासून यायला सुरू झालेलं आहे. अकरा ऑगस्ट, बारा ऑगस्ट, तेरा ऑगस्ट वगैरे सुरू झालेले आहेत. त्या पद्धतीने एक सूचना देतोय थोडीशी अगोदर, त्याच्या अगोदरची अपडेट तुम्हाला देतोय. ज्या मुलांचं ग्राउंड चालकचं चुकलेलं आहे त्या मुलांना विनंती करतोय की दहा तारीख ही शेवट आहे तुमची, दहा ऑगस्ट ही तारीख शेवट आहे. तुम त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, दहा ऑगस्टच्या तारखेला तुम्हाला शेवटच्या संधीसाठी जायचं आहे. सेम मुलींचं सुद्धा, ज्या मुलींचं चालकचं ग्राउंड चुकलंय त्या मुलींना पण सूचना देतोय की त्या मुलींचं ग्राउंड चौदा ऑगस्टला होणार आहे. शेवटची संधी, शेवटची मुभा म्हणून, जिथं तुमचं डबल ग्राउंड असेल, एक दिवस फिजिकल असेल, एक दिवस लेखी असेल किंवा मेडिकल पण आले आता, डॉक्युमेंट चेकिंग पण आहेत, असे जर काही घटना असतील तर तुम्हाला काय केलं, शेवटची संधी म्हणून चौदा तारीख दिलेली आहे. याचबरोबर अजून एक शंका होती मुलींची, अजून मुलांचा काय चालकचा विषय चालू आहे, तर सर कॉन्स्टेबलला सुद्धा परत एकदा संधी भेटणार का ज्या मुलींचं चुकलंय त्यांना? डेफिनेटली भेटणार. कॉन्स्टेबलला पण तुम्हाला परत एक संधी भेटणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, आता मुलांसाठी बघूयात आपण हॉल तिकीट कधी येतील. तर हॉल तिकीट आता यायला सुरू झालेले आहेत. अचानक भरपूर मुलं तिथं व्हिजिट देत आहेत, त्यामुळे सर्व्हर डाऊनचा इश्यू आहे किंवा कुठं फोटो येत नाही, कुठं सही येत नाही, अर्धवट येते हॉल तिकीट, अशा पद्धतीने होत आहे. काही मुलांचं येतच नाही आहे, तर त्या मुलांसाठी सांगतोय आज संध्याकाळी ते उद्यापर्यंत सगळ्यांचे हॉल तिकीट येऊन जातील. आणि दुसरी गोष्ट, जे वेळापत्रक आहे पूर्ण अकरा तारखेपासून किती मुलांचं ग्राउंड घेणार आहेत त्याचं वेळापत्रक हे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत येऊन जाईल किंवा उद्या दुपारच्या आतमध्ये येऊन जाईल. मी तुम्हाला आठ तारीख सांगितले सकाळीच, काल सकाळी मी आठ तारीख सांगितलेली होती, त्याच पद्धतीने काल दुपारी लगेच हॉल तिकीट यायला सुरू झालेले होते. एकदम ऑथेंटिक इन्फॉर्मेशन असते, इकडे तिकडे जरा सुद्धा होणार नाही, समजलं. सो हॉल तिकीटच्या बाबत बद्दल मी मुलांच्या बद्दल सांगितलेलं आहे, वेळापत्रक पण सांगितलेलं आहे. आठ तारखेच्या आतमध्ये सगळे वेळापत्रक येऊन जातील. हे झालं मुलांचं. आता बॅट्समनचं हॉल तिकीट कधी येतील मुलींचे? मॅक्झिमम प्रमाणात ऐंशी टक्के मुलींचं हॉल तिकीट आलेलं आहे, वीस टक्के मुलींचं राहिलेलं आहे. त्या मुलींसाठी सूचना देतोय की आज संध्याकाळपर्यंत तुमचं बॅट्समनचं हॉल तिकीट येऊन जाईल. आज संध्याकाळपर्यंत ज्या ज्या मुलींनी सी पी मुंबईला बॅट्समनसाठी फॉर्म भरलेला होता त्या त्या मुलींचं ग्राउंड हे आज संध्याकाळपर्यंत येऊन जाणार आहे. त्यानंतर कारागृहाचं वेळापत्रक कधी येईल? तर कारागृहाचं वेळापत्रक सुद्धा उद्या संध्याकाळच्या आतमध्ये येऊन जाईल. आज संध्याकाळपर्यंत पण येईल आणि उद्या संध्याकाळच्या आतमध्ये येऊन जाईल कारागृह वेळापत्रकसाठी. नंतर कारागृह हॉल तिकीट कधी येतील? <clears throat> कारागृह हॉल तिकीट हे सुरू झालेले आहेत काल दुपारपासून. आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत सर्वांचे कारागृहाचे हॉल तिकीट येऊन जातील याची नोंद घ्यायची आहे. तर कारागृह कधी संपेल हा एक विषय आहे. तर कारागृह शिपाई फिमेल जे आहेत त्या I think तेरा तारखेपर्यंत सगळ्या संपून जातील. अकरा बारा तेरा तारखे तेरा तारखेपर्यंत सगळ्या संपून जातील. आणि जास्तीत जास्त चौदामध्ये छोटासा आकडा राहू शकतो कारागृहाचा, एक चार पाचशे मुली प्लस रिशेड्यूल दिलेल्या चालकच्या महिला त्यात घेणार आहेत आणि एकंदरीत तो दिवस पूर्ण करणार आहेत. ही झाली ऑफिशियल इन्फॉर्मेशन. वरची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी आता पोच केलेली आहे. आता तुम्हाला बघायला गेलं तर सग मगापासून काय काय सांगितलं की एकंदरीत आलेले अर्ज बॉईज ड्रायव्हरसाठी female driver plus female constable plus female batsman इथेपर्यंत सगळे आलेले अर्ज. त्यानंतर मुलांचं जे कॉन्स्टेबलचं ग्राउंड सुरू झाले अकरा ऑगस्टपासून त्यांचं सुद्धा हॉल तिकीटबद्दल सूचना दिल्या. त्याच पद्धतीने वेळापत्रक कधी येईल ही सुद्धा सूचना तुम्हाला मी आता दिलेली आहे. त्याच पद्धतीनं मुलींसाठी बॅट्समन हॉल तिकीट कधी येईल किंवा राहिलेले हॉल तिकीट कधी येतील, त्याच पद्धतीनं कारागृहाचं वेळापत्रक कधी आहे कधी येईल हे पण सांगितलं. त्या पद्धतीनं कारागृहाचं हॉल तिकीट कधी येणार हे पण सांगितलं आणि कारागृहाचं शेवटची दिनांक काय असेल हे पण सांगितलं. त्याच पद्धतीनं रिशेड्यूल पण सांगितलं तुम्हाला की मुलांचं जे शेवटची संधी दिलेली आहे ती शेवटची संधी दहा ऑगस्ट, मुलींची संधी चौदा ऑगस्ट. त्याच पद्धतीनं अजून एक रिव्हिजन केलं ते म्हणजे मुलींचं कॉन्स्टेबल दहा तारखेला संपतंय तर कॉन्स्टेबलसाठी अजून एक संधी देणार का? डेफिनेटली संधी देणार. ती कधी असेल वगैरे ते कदाचित वीस तारखेच्या आतमध्ये असेल. वीस तारखेच्या आतमध्ये तुम्हाला अजून एक संधी कॉन्स्टेबल ह्याच्यासाठी शिपाईसाठी दिली जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा अपडेट होते कालचं पूर्ण अपडेट होते, कारण की लेट लेट आलेल्या होत्या सगळ्या अपडेट आणि परफेक्ट तुमच्यापर्यंत पोहोचल्या नव्हत्या. त्यासाठी पहिला रिव्हिजन दिले सगळ्या गोष्टी आज सकाळी. आणि ह्यानंतर महत्त्वाचे घटक म्हणजे जे काही काल दिवसभरात त्या सगळे अपडेट, निकाल असतील, नियुक्ती असतील, परत त्याच पद्धतीनं लेखी असेल, मैदानी असेल, त्याच पद्धतीनं डॉक्युमेंट चेकिंग असेल किंवा मेडि मेडिकल चेकअप असेल, अशा पद्धतीने जे काही दिवसभरात लागलेले आहेत निकाल ते सगळे आज त्याच्या ह्यानंतरच्या व्हिडिओमध्ये होणार. त्याच्यामध्ये मुंबई, पुणे पुणे कारागृहाचा पण एक विषय होता, ते पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की कशा पद्धतीने कारागृहाची सूचना किंवा कशा पद्धतीने ग्राउंड सुरू होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, कोणी सांगतंय म्हणून आळस करून बसू नका. काही ठिकाणी साप सोडलेले आहेत ते अशा पद्धतीनं की जे उर्वरित जे घटक आहेत त्यांचं ग्राउंड हे आचारसंहितेच्या नंतर होणार आहेत. लक्षात घ्या, मी आधीच सांगितलंय आचारसंहितेच्या अगोदर सगळ्या घटक पूर्ण होणार आहेत. नंतर म्हणजे काय होणार, तुमच्या डोक्यामध्ये आळस येणार, मग तुमचे अपोनंट कसं करणार, प्रॅक्टिस करत राहणार आणि तुम्ही काय करणार, आळसमध्ये राहणार आणि तुमच्या पुढे ती मुलं जाणार. बस, तुम्हाला हा सगळ्यात डिसएडव्हान्टेज हा असेल, लक्षात ठेवा. एक पोस्ट तुमची जाऊ शकते, त्यामुळं कोण काय सांगते हा विचार करत बसू नका. पंधरा तारखेच्या आतमध्ये सगळे घटक पूर्ण होणार आहेत, काय पण होऊ दे, पंधरा तारखेच्या आतमध्येच. आणि मुंबईचं सगळ्यात विषय म्हणजे पाच सप्टेंबरच्या आतमध्ये किंवा एकतीस किंवा ह्या ऑगस्ट महिन्याच्या एंडपर्यंत सगळे घटक पूर्ण होऊन जाणार आहेत, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बघूयात कशा पद्धतीने होते. तुम्हाला लवकरात लवकर सगळे अपडेट पोस्ट करण्याचं काम मी प्रामाणिकपणे करतोय. काल लाईव्ह आलो तुमच्यासाठी, पण ते कमेंट स्टॉप झाले, त्यामुळे उत्तर देता आले नाहीत. जरा थोडं समजून घ्या, कारण की एकदमच कमेंट आलेत, हजार हजार कमेंट पडत होत्या एका ॲट अ टाइम, फटफट फटफट अशा पद्धतीने विषय झालेला होता. सो बघूयात आपण कशा पद्धतीने करायचं. पण एक गोष्ट कळकळीची करतोय, ह्या प्रामाणिकपणासाठी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर एक हक्कानं सबस्क्राईब करायचं एक आवेदन निवेदन तुम्हाला देतोय आता. सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असंच किती पण आजारी असलो तर तुमच्यासाठी वेळोवेळी अपडेट घेऊन येण्याचं काम मी प्रामाणिकपणे करेन. आता लगेचच मी हॉस्पिटलमध्ये जाऊन लगेचच येऊन तुमच्यापर्यंत दुसरा व्हिडिओ पोस्ट करण्याचं काम प्रामाणिकपणे करेल. पण चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. टेलिग्राम चॅनल लिंक तुम्हाला जॉईन होता येत नव्हतं, ती मी अपडेट करतोय टेलिग्राम चॅनलची लिंक आणि परत एकदा टाकतोय. ज्या मुलांची सूचना होत्या काल की सर टेलिग्राम जॉईन होत नाही, त्यांना सूचना देतोय मी. आता लिंक अपडेट करून परत एकदा टाकतोय, सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. ठीक आहे, तर सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.